श्री Balumama प्रसन्न. प्रत्येक मनोकामना पूर्ण करणारे पारिजात वृक्ष. हिंदू धर्मात परिजाताबद्दल बरेच काही सांगितले गेले आहे. परिजात वृक्षाला दिव्य म्हटले गेले आहे. परिजात हे एक झाड आहे जे कोणतीही इच्छा पूर्ण करू शकते. या झाडाच्या फुलांच्या पूजेमध्ये वापर केल्याने देवाचा आशीर्वाद मिळतो. याचबरोबर ज्योतिषशास्त्रानुसार कुंडलीनुसार परिजाताच्या फुलाचे पूजनाने अनेक संबंधित रहस्य दडलेले आहेत. पुराणानुसार परिजाताची उत्पत्ती समुद्र मंथनातून झालेली आहे. झाड आधी स्वर्गात, नंतर तेथून पृथ्वीवर आले अशी आख्यायिका आहे. याचबरोबर परिजात वृक्ष प्रभू श्री रामचंद्र आणि माता सीता यांच्याशी सुद्धा संबंधित मानले गेलेले आहे. वनवासात माता सीता सोबत हे झाड पाहिले होते. वनवासाच्या दिवसात माता सीता या फुलांचा हार करायची आणि झाडांची फुले वेचून स्वतःला सजवायची असाही उल्लेख आहे. यामुळे फुलाला शृंगार हार देखील म्हटले गेले आहे. माता सीतेने पूजेचा परिजात फुलांचा वापर सुरू केला. परिजात फुल देवी माता लक्ष्मीलाही खूप प्रिय आहे. याच्या वापरामुळे घरात सुख, समृद्धी, शांतता, धन वैभव प्राप्त होते. परिजात फुलाचा वापर केल्याने संपत्तीत वाढ होते, कुबेरदेव प्रसन्न होतात. पूजेत परिजात फुलांचा वापर केल्याने प्रत्येक देवी देवता प्रसन्न होऊन ग्रहही प्रसन्न होतात. परिजाताबद्दल देखील एक रहस्य दडलेले आहे. ते शापित वृक्ष मानले गेले. हा शाप इंद्रदेवानी परिजातकाला दिला होता. याची कथा अशी आहे, जेव्हा भगवान श्रीकृष्ण परिजाताला आपल्या सोबतीवर पृथ्वीवर घेऊन गेले तेव्हा इंद्राने परिजाताला शाप दिला होता. शाप असा होता की परिजाताची फुलं रात्रीच उमलायची आणि पहाटे गळून पडायची. मात्र परिजात हे एकमेव फूल असे आहे जे जमिनीवर पडल्यानंतरही पूजेत वापरता येते. याचबरोबर ज्याच्या अंगणात परिजाताचा सडा पडतो तेथे शांतता, सुख, समृद्धी नेहमी नाम नांदत असते. परिजात वृक्ष थेट स्वर्गातून आलेले आहे. समुद्र मंथनातून निघलेले हे तेरावे रत्न देवाचा राजा यान्या या नावाने देखील आहे. स्वर्गातील इंद्राच्या रोपवाटिकेत हे लावले गेले होते. एकदा नारद मुनींनी हे फूल रुक्मिणी आणि सत्यभामेला दिले आणि मग वृक्षाखाली दोघेही हट्ट करू लागले. रुक्मिणालाही वृक्षाची फुले हवी होती.
सत्यभामेला तर अख्खं वृक्ष हवं होतं. भगवान श्रीकृष्णाने सत्यभामेलासाठी हे वृक्ष इंद्रांशी लढाई करून पृथ्वीवर आणलं. भगवान श्रीकृष्णाने वृक्ष सत्यभामेलाच्या दारात लावलं. मग फूल मात्र रुक्मिणीच्या अंगणात पडत असत असाही उल्लेख आहे. ज्याच्या घरात या आजूबाजूला परिजातकीचे झाड असतं त्यांच्या घरातील सर्व प्रकारचे वास्तुदोष दूर होतात. शिवाय जेथे परिजातकीच्या फुलांचा सडा पडतो तेथे देवी लक्ष्मीचा वास असतो, कारण ही फुलं देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. म्हणून देवी लक्ष्मीच्या पूजेसाठी स्वतःहून खाली पडलेली फुलं देखील अर्पण केली जातात. यामुळे अनन्यसाधारण असे आपणास कृपाशीर्वाद प्राप्त होतात. परिजातकेच्या सुगंधात आपल्या जीवनातून ताणतणाव काढून जीवन आनंदमय भरभराटीचे शक्तिशाली जातं असंही म्हटलं जातं. या फुलांचा सुगंध आपले मन शांत करतात, कुटुंबात आनंदाचे वातावरण राहतं, शरीर निरोगी राहतंच, याचबरोबर दीर्घ दीर्घायुष्य देखील प्राप्त होतं. परिजातकेचं फूल फक्त रात्रीच फुलतात आणि सकाळपर्यंत कोमजून जातात. ज्याच्या अंगणात ही फुलं उम उमलतात तिथे शांतता आणि समृद्ध नेहमीच नांदत असते. या व्यतिरिक्त हृदयरोगासाठी देखील परिजातकीचे फूल खूप फायदेशीर मानलं जातं. हृदयरोगापासून बचाव करण्यासाठी पाच ते सहा फुलांचा रस घेणे हा प्रभावशाली उपाय मानला गेला आहे. परंतु हा उपाय केवळ आयुर्वेदिक डॉक्टरांच्या सल्ल्यानेच करायचा आहे. त्याची फुलं, पानं, सालसुद्धा आयुर्वेदिक औषध म्हणून वापरली जातात. व्हिडिओ आवडत असेल तर Balumama प्रसन्न आवर्जून लिहा. आता तुमच्याकडे सुद्धा परिजातकीच्या फुलांचे झाड असेल तर एक काम मात्र आवर्जून करा, ते म्हणजे परिजातकीचे फूल जिथे असते तिथे साक्षात देवी लक्ष्मीचा वास असतो. या झाडांची फुले काढून पडलेली फुले देखील घेऊन पूजा केल्याने संपत्ती, सुख, समृद्धी, शुभ कार्य प्राप्त होते, अडथळे निघून जातात. ज्या ठिकाणी परिजातकीच्या फुलांचे झाड असते त्या ठिकाणी दर शुक्रवारी सुद्धा तुपाचा दिवा आवर्जून लावा. तेथे शक्य नसेल तर पौर्णिमेला सुद्धा तुपाचा दिवा आवर्जून लावावा. तिथे सुगंधी धूप, दीप, अगरबत्ती लावावी. देवी लक्ष्मी मातेची प्रार्थना करावी. यामुळे लक्ष्मी सुख समृद्धी आशीर्वाद देते. आपल्या घरामध्ये कायम स्थिर स्वरूपात लक्ष्मी राहते, अनेक मार्गाने लक्ष्मी राहते. यामुळे सुख समृद्धी प्राप्त होतेच, धनवैभवात वाढ होते.
परिजातकेचं फूल रात्री भरतात, ती फुलं मात्र रात्रीच परिजातक का फुलतो भरतो यामागे सुद्धा एक अतिशय गोड अशी कथा आहे. या कथेनुसार राजकुमारी परिजातक सूर्याच्या हो भगवान सूर्यदेवाच्या प्रेमात पडली. सूर्यदेवाला त्याच्या वैभवाची आणि शक्तीची पूर्णपणे जाणीव होती, तरीही एका अटीवर तिच्याशी त्यांनी लग्न करायचं वचन दिलं. अट अशी होती की काहीही झालं तरी तिने त्याच्याकडे कधीही पाहायचं नाही. पण प्रेमात रममाण झालेल्या परिजातकेने त्याचा कधी विचारच केला नाही. त्यांनी शरद ऋतूमध्ये लग्न केलं आणि बघता बघता उन्हाळ्यापर्यंत काळ कसा भरून गेला त्यानंतर कळलंच नाही. उन्हाळा येताच सूर्यदेवाची शक्ती पूर्वापेक्षा अफाट वाढली. इतकी वाढली की परिजातक त्याच्या एका कटाक्षात भस्म होऊन जाईल. अशाच एका दुपारच्या वेळी सूर्य परिजातकेच्या दारात खाली उतरला आणि परिजातक भान हरपून त्याच्याकडे पाहतच राहिली. वचन बंधनामुळे तो प्रचंड क्रोधित झाला आणि रागाच्या भरात सूर्यदेवाने सगळ्या परिजातकाला राख होऊन स्वतःच्या राखेत बुडून गेले. त्यामुळे जेव्हा त्यांचा राग शांत झाला तेव्हा त्याला परिजातिका जीवापाड प्रेमाची जाणीव झाली. यामुळे शरीर भस्म झालेल्या देवींनी तिला एका झाडाच्या रूपात पुन्हा जिवंत केले आणि पुन्हा असं घडू नये यासाठी रात्र सूर्य मावळल्यानंतर तिला तिच्या भेटीचे वचन दिले. परिजातीचे फूल रात्रीच्या वेळीच भरून इतकी सुवासित असतात की जणू सूर्याने तिला चुंबून घेतले असेल आणि प्रेमात स्वतःला विसरून घेतले असेल. पहाट होताच देव आपल्या कामात रुजू होतात आणि त्याच्या पहिल्या किरणांची जमिनीला स्पर्श करतात. यामुळेच फूल खाली गळून पडतात. पण हे फूल गळून जरी पडले तरी पूजेसाठी वापरणारे एकमेव फूल आहे. यामुळे एवढेच जाणून घेता येते की असेही म्हणले जाते की सूर्यदेवाने परिजातिकेचे प्रेम नाकारलं आणि राजकन्या हे सहन करू शकले नाही. तिने स्वतःला ठार मारून स्वतःचे प्रेम पुन्हा पुन्हा सिद्ध करण्यासाठी तिच्याच राखेतून एक झाड वाढलं. पडलेले फुलं तिच्या अश्रूंमध्ये जातात, कारण ते फूल तिच्या प्रियकरांनी नजर सहन करण्यासाठी असमर्थ असतात. याशिवाय असंही म्हटलं जातं की परिजातीच्या खाली उभे राहून सुद्धा एखादी गोष्ट इच्छा मागितली तरी ती तात्काळ पूर्ण होते. इच्छा पूर्ती करणारे वृक्षसुद्धा परिजातिकेच्या वृक्षाला म्हटलं गेलं आहे.
तुम्हीही कितीही थकून गेला असाल तर परिजातिकेच्या झाडाच्या खाली किंवा स्पर्श जरी केला तरी आपला थकवा तात्काळ निघून जातो, उत्साह देखील वाढतो. तुमच्यामध्ये अनेक प्रकारची ऊर्जा निर्माण होते. नकारात्मक ऊर्जा निघून जाऊन पॉझिटिव्ह ऊर्जा निर्माण होते. कोणतीही गोष्ट नक्की चमत्कारिक अनुभव घेतल्याशिवाय, आत्मसात केल्याशिवाय जाणवत नाही. या व्यतिरिक्त घरातील वास्तुदोषावर उपाय म्हणून सुद्धा परिजातिकेच्या वृक्षाला तुम्ही घरामध्ये नक्की लावू शकता. असं म्हटलं जातं की घरामध्ये परिजातिकेचे झाड लावल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा तात्काळ निघून जाण्यास सुरुवात होते, वाईट शक्ती निघून जाते. या वनस्पतीमध्ये माता लक्ष्मी कायम वास करत असते. म्हणून हे वृक्ष, हे रोप घरात उत्तर किंवा पूर्व दिशेला लावल्यास घरातून वास्तुदोष कायमचे दूर होतात. याही व्यतिरिक्त तुम्हाला नोकरी संबंधित, व्यवसाय संबंधित काही समस्या असल्यास, दीर्घकाळ प्रगती होत नसल्यास परिजातिकेच्या एकवीस फुलांचे लाल कपड्यामध्ये बांधून घरात किंवा व्यवसायाच्या ठिकाणी माता लक्ष्मीजवळ ठेवावे. असे केल्याने व्यवसायात प्रचंड प्रगती होते. नुकसान होत असेल तर ते नुकसान कमी होऊन फायद्यात रूपांतर होते. याचबरोबर नोकरदारांना करिअरमध्ये, नोकरीमध्ये प्रमोशन मिळू शकते, नवीन नोकरी मिळू शकते. या उपायाने प्रगती तर होतेच, या व्यतिरिक्त आरोग्य देखील निरोगी राहते. या व्यतिरिक्त परिजात फुलांचा उपयोग हा केवळ पूजेतच नाही तर आरोग्यासाठी आयुर्वेद आयुर्वेदामध्ये सुद्धा केला जातो. या व्यतिरिक्त आर्थिक सुबत्ता, कर्जमुक्ती, पैशासंबंधी सर्व अडथळे यामुळे दूर होतात. तुमच्या डोक्यावर भरपूर कर्ज झालेले आहे तर यासाठी कर्जातून लवकरात लवकर मुक्त व्हावे असे वाटत असेल तरीसुद्धा परिजात वृक्षाचा, रोपाचा, फुलांचा उपयोग आपण करू शकतो. परिजातकेच्या वनस्पतीच्या मुळाचा एक तुकडा घ्यावा आणि लाल कपड्यात बांधून देवी लक्ष्मीसमोर ठेवावा. यानंतर देवी माता लक्ष्मी आणि मुळांची विविध पूजा करून आणि मुळावर हळद कुंकू, धूपदीप हळदी करून त्यानंतर कनकधार स्तोत्रांचे पठण करून पूजा केल्याने घरातील पैशाच्या ठिकाणी किंवा पर्समध्ये हे मूळ ठेवल्याने, असे केल्याने तात्काळ अनेक प्रकारच्या कर्जापासून आपली मुक्तता लवकरात लवकर होण्यास सुरुवात होते. अडकलेले पैसेसुद्धा परत मिळू शकतो आणि घरात सुख समृद्धी शांतता नांदायला वेळ लागत नाही. अशी ही मान्यता आहे की परिजात वृक्ष किंवा हरिसिंगार वनस्पती किंवा हे वनस्पती योग्य मानले जाते, कारण ते लावलेल्या घरात शांती, सुख, समृद्धी, वास्तुदोष यासंबंधी सर्व समस्यांसाठी निरसन करते. यासाठी योग्य दिशेला लावणे हे अत्यंत काळजीपूर्वक योग्य दिशेलाच लावणे महत्त्वाचे समजले जाते. वास्तू आस्तिक असून दे किंवा नास्तिक असून दे, तुमचा विश्वास असून दे अगर नसून दे, पण परिजात वृक्षाचे फायदे विचारात घ्या आणि तुमच्या घरात लावा. हे घराच्या सजावटीमध्ये सुद्धा एक अद्भुत जोडसुद्धा असते. मातृ निसर्गाची एक सुंदर भेट आहे. यामुळे परिजात वृक्षाचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. जर तुम्हाला अशा प्रकारचे परिजात वृक्ष कुठे मिळाले तर आवर्जून घरामध्ये लावा आणि आपल्या आरोग्यासंबंधित सर्व समस्या दूर करवा, व्यवसायासंबंधित, नोकरीसंबंधित सर्व समस्या दूर करवा आणि सदैव आनंद राहण्यासाठी, अपार कष्ट दूर होण्यासाठी परिजात वृक्षाची आवर्जून घरामध्ये लावाच. आणि शक्य नसेल तर जिथे कुठे परिजात वृक्ष असेल तिथे दहा मिनटं होईना का विश्रांती घ्या. फुले मिळत असेल तर ते आवर्जून मिळवा आणि आपल्या घरामध्ये आणा, पूजेसाठी आणा. सर्व प्रकारचे दुःख संकटे निघून जाऊन आपल्या घरामध्ये आनंददायी वातावरण निर्माण होते. यामुळेच या परिजात वृक्षाला आपण अशा प्रकारे आणा आणि त्याची पूजा विधी सर्व करा. काही जमले नाही तरी नुसता नमस्कार केले तरी आपले सर्व दुःख दूर होतात आणि आपले आनंदाचे दिवस सुरू होतात. व्हिडिओ आवडल्यास आवर्जून या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी माझा यूट्यूब चॅनल पाहत राहा. श्री Balumama प्रसन्न, श्री हलसिद्धनाथ प्रसन्न, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त प्रसन्न, ब्रह्मा विष्णू महेश प्रसन्न, माता लक्ष्मीदेवी प्रसन्न, अंबाबाई प्रसन्न.